नमस्कार, शब्दपर्णामध्ये तुमचं स्वागत. एक स्वलिखित कविता सादर करते. तर सकाळची वेळ आहे, धुकं येऊन गेलं आहे, सूर्योदय होतोय आणि दिवसाची सुरुवात कशी होते हे या कवितेतून मी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. सुरू करते. धुक्याचे स्मरून गाणे, निमिषेतून फुलला चाफा. धुक्याचे स्मरून गाणे, निमिषेतून फुलला चाफा, लाजऱ्या तयाच्या स्पर्शी पाणी सोनकणांच्या रेषा. उमलली कळी अशी मग धुक्याचा त्यागून श्वेत. उमलली कळी अशी मग धुक्याचा त्यागून श्वेत, जागता निळे आकाश, नजरेत स्वप्न नारंग. सूर्याला मी स्वप्न नारंग हा शब्द वापरलाय. आदित्य समोरी आला स्वच्छंद पाखरे राणी. आदित्य समोरी आला स्वच्छंद पाखरे राणी, धुक्याचे संपत गाणे, किलबिलाट अल्लड कानी. Shabdparn, चला शब्द जगूयात. धन्यवाद.